नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 8 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये 100 ते 150 रुपयाची वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 3500 क्विंटल एवढी झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपला कांदा योग्य ती प्रतवारी करून शेतमाल हा बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.